काळानुसार घराचं स्वरूप बदलत गेलेलं असलं तरी घराबद्दलच्या भावना अधिक संवेदनशील होताना दिसत आहेत. त्यामुळे प्रत्येकाला आपल्या स्वतंत्र घरकुलाची ओढ लागली आहे. परंतु पैशाची कमतरता, जागेची अडचण, वाढती लोकसंख्या आणि त्या प्रमाणात विस्तारलेली गावे यामुळे गरीब कुटुंबियांपुढे स्वतंत्र घरकुल कसे बांधणार हा प्रश्न अग्रस्थानी असतो आणि स्वतंत्र घराचे स्वप्न स्वप्नवतच वाटतं.
प्रत्येक गरीब माणसाची एक स्वप्न असतं की माझं स्वतःचं घर असावं, स्वतःचं हक्काचं छत असावं, आपला संसार चांगला चालावा.
त्यांच्या याच स्वप्नपूर्तीसाठी संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाच्या माध्यमातून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामात गतिमानता व गुणवत्ता आणण्यासाठी राज्यात राबवण्यात आलेल्या महाआवास अभियानाच्या माध्यमातून गृहसंकुले उभारणीचा उपक्रम हाती घेतला. गरीब, गरजू, बेघर, भूमिहीन व विखुरलेल्या लाभार्थ्यांना कमी खर्चात व एका जागेवर जास्त लाभार्थी सामावण्यासाठी लाभार्थ्यांना एकत्र आणून व त्यांच्या एकत्रित निधीतून जागा खरेदी करून लाभार्थ्यांचे घरांचे स्वप्न पूर्ण करणे हा गृहसंकुल उभारणीचा मुख्य उद्देश आहे. महाआवास अभियानात राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येकी किमान एक याप्रमाणे गृहसंकुल उभारण्याचे लक्ष्य निर्धारित केले आहे. या गृहसंकुलाचे अनेक फायदे असून सर्व जातीधर्माचे लोक एकत्रित वास्तव्य करतात. चला तर मग महाआवास अभियानात अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक गावात उभारलेल्या गृहसंकुलाची यशोगाथा आपण बघूया. लोणी बुद्रुक गावात 60 भूमिहीन, बेघर व गरीब लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागेचा अभाव होता. महाआवास अभियानाच्या माध्यमातून या लाभार्थ्यांना गृहसंकुल उभारणीच्या पर्यायाविषयी माहिती देऊन त्याचे महत्त्व पटवून दिले. त्यानुसार या गावात 60 घरकुलांचे एक गृहसंकुल उभारण्यात आले असून यामध्ये लाभार्थ्यांसह 300 लोक गुण्यागोविंदाने राहतात. या गृहसंकुलामध्ये कमी जागेत अधिकाधिक लाभार्थी सामावून घेतल्यामुळे त्यांना कृती संगमातून विविध शासकीय योजनांचा लाभ व सर्व मूलभूत नागरी सुविधा मिळाल्याने त्यांचे जीवनमान उंचावले आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये 11 संकुलांची उभारणी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकंदरीत 310 लाभार्थ्यांना आपण घरकुलांचा लाभ ह्या कॉलनींच्या माध्यमातून दिलेला आहे.
अशा प्रकारे राज्यात विविध ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत गरीब, गरजू, बेघर व भूमिहीन लाभार्थ्यांसाठी 1274 गृहसंकुले उभारणी केली आहे. महाआवास अभियानामुळे आर्थिक पाठबळासह जागेची समस्या सुटल्याने लाभार्थ्यांना स्वतःच्या हक्काच्या घराचे स्वप्न साकारणेही सोपं झालं आहे. महाराष्ट्र शासनाचा एकच ध्यास, राज्यातील सर्वांसाठी आवास.